गतवर्षी शॉर्ट सर्किटनं बागेच्या झालेल्या नुकसानाची भरपाई मिळालेली नसताना पुन्हा एकदा महावितरणच्या गलथान कारभाराचा फटका बागायतदाराला बसलाय. सावंतवाडी तालुक्यातील न्हावेली चौकेकरवाडी येथील आप्पा चौकेकर यांची संपूर्ण बाग जळून खाक झाली आहे. या तब्बल पाचशेहून अधिक काजू, आंबा, कोकमसह इतर झाडं जळून जवळपास कोट्यवधींचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी जगावं कसं असा सवाल त्यांनी सरकारला केलाय. पालकमंत्री नितेश राणे यांनी न्याय मिळवून द्यावा अशी आर्तसाद नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घातली आहे. आप्पा केशव चौकेकर असे या नुकसानग्रस्त बागायतदाराचं नाव आहे. त्यांच्या काजूच्या बागेतून अकरा केव्हीच्या तीन वीज वाहिन्या जातात. मागील वर्षी अचानक शॉर्ट सर्किट झाल्यानं पूर्ण बाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडली होती. याची नुकसान भरपाई महावितरणकडून अद्याप मिळालेली नाही. एकमेकांवर बोटं दाखवण्याचं काम प्रशासन करतंय.
आमच्या आंबा काजू बागेला मागच्या वर्षी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन आग लागलेली होती आणि या आगीमध्ये आमची आंबा, काजू, आकेशी, कोकम तसेच सागवान, शिवण यासारखी फर्निचरची झाडं ही पूर्णपणे बाग आमची चार पाच एकरामध्ये बाग आहे ती पूर्णपणे जळून गेलेली आहे. आणि यावर्षी यावर्षी एक चार दिवसापूर्वी पुन्हा एकदा या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन पुन्हा एकदा आग लागलेली आहे. तसेच मागच्या वर्षी ज्यावेळी आग लागली त्यावेळी आम्ही या संबंधीचा रिपोर्ट जो आहे तो एम एस सी बीला दिलेला होता. एम एस सी बीने येऊन या ठिकाणी आपली पाहणी केली होती, तसेच आपला जबाब घे आम्हाला दिला होता की आमच्या चुकीमुळे एक लाईन कंडक्टर चेंज त्यांनी केला होता एक दोन तीन दिवसापूर्वी आणि त्यामध्ये लूज कनेक्शन वगैरे राहून तो स्पार्क झाला आणि त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागली असा जबाब आम्हाला एम एस सी बीने मागच्या वर्षी दिला होता. पण तो जबाब देऊन आम्ही त्यांना आमच्या सातबाराविषयी किंवा बाकी सर्व कागदपत्रे देऊन पण अजूनही आम्हाला एक वर्ष पूर्ण होऊनही याविषयी एकही रुपया या एम एस सी बीने आम्हाला अजूनही अर्थसहाय्य हे केलेलं नाही आहे.
यातच पुन्हा एकदा शॉर्ट सर्किटनं सुमारे पाचशेहून अधिक काजू, आंबा यांसह इतर कलमं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे.
त्याच पद्धतीने चार दिवसापूर्वी पुन्हा एकदा या ठिकाणी शॉर्ट सर्किटने आग लागलेली आहे. या पूर्ण बागेमध्ये एक आंबा काजू अशी टोटल मिळून जवळजवळ सातशे ते आठशे कलमं होती आणि ती कलमं टोटल सर्व कलमं जळून गेलेली आहेत. ती आम्ही यावर्षी पावसाळ्यामध्ये पुन्हा आम्ही जवळजवळ चारशे कलमं आंबा काजू यामध्ये लावली. आता चारशेही कलमं ही आगीच्या भस्मस्थानी गेलेली आहेत पूर्णपणे.
या दुर्घटनेत सुमारे एक कोटी रुपयांचं नुकसान झालंय.
तर साधारणतः आमचं यामध्ये पूर्णपणे एक कोटीच्या वर हे नुकसान झालेलं आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी जगावं कसं असा सवाल त्यांनी केलाय.
एम एस सी बीने आमच्याकडनं मागच्या वर्षी म्हणा किंवा या वर्षी आम्हाला ही कागदपत्र आणून द्या, ती कागदपत्र आणून द्या असं आम्हाला वारंवार सांगितलं जात आहे. वर्षभरामध्ये आमच्याकडनं फक्त कागदपत्रच घेण्याचा कार्यक्रम या लोकांनी केलेला आहे. अजूनही कुठल्याही प्रकारचा एकही रुपया आम्हाला दिलेला नाही आहे. अशा पद्धतीचं जर संकट येत असेल आणि यातून जर शासन कुठल्याही प्रकारचा जर अर्थनिधी जर देत नसेल तर शेतकऱ्यांना जगावं कसं आणि आमचं क-, कशा पद्धतीने आम्ही आमचा उदरनिर्वाह करायचा.
महावितरण कंपनी याकडे गांभीर्यानं लक्ष देत नाहीये. अनेक वेळा तक्रार करूनही वीज वाहिन्यांची दुरुस्ती वेळेवर केली जात नाही.
टोटल तीन लाईन ह्या एम एस सी बीच्या गेलेल्या आहेत. टोटल तीन लाईन, त्या तीन लाईनपैकी कुठे ना कुठेतरी या क्षेत्रामध्ये टोटल एक पाच सहा पोल असल्यामुळे कुठेतरी शॉर्ट सर्किट होतं आणि आग ही लागत असते.
त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे, लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यानं केली आहे.
उदरनिर्वाहाचा एकच जो आमचा स-, जो साधन आहे तेही अशा पद्धतीने जर आगीच्या भस्मस्थानी जात असेल तर आम्ही यापुढे आमचं जीवन कसं चालवायचं. त्यामुळे माझी एक लोकप्रतिनिधी तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना माझी विनंती आहे की तुम्ही या, अ, ह्याच्यामध्ये आमच्या संकटामध्ये लक्ष घालून आम्हाला यातून मार्ग काहीतरी एक काढून द्यावा असा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.